नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. परभणी महापालिका निवडणुकीसाठी सुरू असलेला प्रचार आज निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार सायंकाळी 5 वाजता संपला. त्यामुळे शहरातील राजकीय वातावरण काहीसे थंडावले आहे. मागील काही दिवसापासून जोरदार सभा, रॅली, रोड शो आणि ध्वनिक्षेपकावरून सुरू असलेली घोषणाबाजी थांबली आहे. आता उमेदवारांकडून मतदारांशी थेट भेटीगाठी घेऊन संपर्क वाढवण्याचा प्रयत्न होत आहे. प्रचाराच्या अखेरच्या दिवसापर्यंत प्रमुख राजकीय पक्षांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली होती. स्टार प्रचारकांच्या सभा, घराघरात संपर्क मोहिमा, पदयात्रा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र प्रचाराची वेळ संपताच सर्वच पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते आता मतदानाच्या गणितांवर लक्ष केंद्रित करत असल्याचे दिसत आहे. प्रचार जरी थंडावला असला तरी मतदारांमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे. कोण जिंकणार, कोण पराभूत होणार, सत्तेची चावी कोणाच्या हाती जाणार याबाबत शहराभर चर्चेला उधाण आले आहे. अनेक प्रभागांमध्ये काट्यांची लढत होत असल्याने मतदानाच्या दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. संवेदनशील भागामध्ये विशेष लक्ष ठेवण्यात येत असून आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन होईल याची दक्षता घेतली जात आहे. एकूणच प्रचाराचा गदारोळ थांबला असला तरी मतदाराच्या मनात मात्र राजकीय हालचालींचं तापमान कायम असून आता संपूर्ण शहराचं लक्ष हे मतदानाकडे लागलं आहे. परभणी शहर महापालिका निवडणूक 2025-26च्या अनुषंगानं नियुक्त निवडणूक निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांनी आज 13 जानेवारी रोजी परभणी शहरातील एकूण 13 प्रभागातील प्रत्येकी 3 ते 4 बूथ आणि त्या ठिकाणच्या सुविधेची पाहणी करून आढावा घेतला. तसेच शहराच्या प्रवेशद्वारावर उभारण्यात आलेल्या चेकपोस्ट, SST पथकांना भेटी देऊन सुरू असलेल्या कामकाजाची माहिती घेतली. नोंदवह्याची पाहणी करत त्यांनी काही वाहनांची प्रत्यक्ष तपासणी केली. यावेळी महापालिकेचे नेमलेले लायझनिंग अधिकारी मिर्झा तन्वीर बेग निवडणूक निरीक्षक यांच्यासोबत उपस्थित होते. शहर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं 14 जानेवारी रोजी तिसरे आणि अंतिम प्रशिक्षण आणि साहित्य वाटप कृषी अभियांत्रिकी महाविद्यालय येथून होणार आहे. त्या अनुषंगानं निवडणूक निर्णय अधिकारी रतनसिंह साळोख यांनी प्रभाग क्रमांक 10, 11, 13 आज दिनांक 13 जानेवारी रोजी कृषी अभियांत्रिकी महाविद्यालय परिसरात साहित्य वाटप आणि मतमोजणीच्या अनुषंगानं अधीनस्थ कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण घेऊन कामकाजाची माहिती दिली. याच निवडणुकीच्या अनुषंगानं दिनांक 13 जानेवारी रोजी सकाळी 10:30 ते संध्याकाळी 5 वाजेच्या दरम्यान 270 मतदारांनी टपाली मतदानाचा आपला हक्क बजावला आहे. दिनांक 13 जानेवारीपर्यंत एकूण 499 मतदारांनी टपाली मतदानाचा हक्क बजावल्याचे महापालिका प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. विज्ञान भौतिक शोध लावतं, पण कला माणसाला स्वतःची ओळख निर्माण करून देते. स्वतःची ओळख निर्माण करणं हे शिक्षणाचं उद्दिष्ट आहे, असं प्रतिपादन कला शिक्षक तथा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रकार सुशील भुमरे यांनी केलं आहे. ते श्रीरामजी भांगडिया शतकोत्तर रजत जयंतीनिमित्त आयोजित चित्रकला रंगभरण स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमामध्ये बोलत होते. व्यासपीठावर नूतन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya, सचिव डॉक्टर VK Kothekar, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर शरद कुलकर्णी, सुभाष बिरादार, ललित गिल्डा, मुख्याध्यापक संतोष पाटील, निशा पाटील, स्पर्धा संयोजक RD Katare उपस्थित होते. पुढे बोलताना घुमरे म्हणाले, विद्यार्थ्यांनी शालेय अभ्यासाबरोबर कलेची साथ सातत्याने ठेवावी. शिक्षण जगायला शिकवतं तर कला कसं जगावं हे शिकवतं, म्हणून कलेची नाळ हे कायम राहिली पाहिजे. यावेळी संस्थेतील शासकीय रेखकला परीक्षा 2025-26मध्ये ए ग्रेड प्राप्त 92 विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीने गौरव करण्यात आला. सेलू येथील उपविभागीय दंडाधिकारी शैलेश लाहोटी यांनी 13 जानेवारी रोजी मौजे काजळी रोहिणा, तालुका सेलू येथे अवैध गौण खनिज वाहतूक करणारे जॉन डिअर 5045 कंपनीचे ट्रॅक्टर आणि लाल रंगाची ट्रॉली जप्त केली. सदर जप्त वाहन तहसील कार्यालय सेलू येथे लावण्यात आले आहे. जप्त करण्यात आलेल्या वाहनाचा मालक विष्णू कास्टे, राहणार काजळा रोहिणी, तालुका सेलू असा असून ट्रॅक्टरचा क्रमांक MH 28 BK 8769 असा आहे. उपविभागीय दंडाधिकारी लाहोटी यांच्या सातत्यपूर्ण कारवाईमुळे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले असून प्रशासनाच्या या कठोर भूमिकेमुळे अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांना आळा बसणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.